मित्रांनो, स्वागत आहे आपलं माळेगाव पशु प्रदर्शन व्हिडिओ मध्ये. बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात देवणी लहान वासरांचा गट भरलेला आहे. आपण मध्ये प्रत्यक्षात जाऊन एका एका वासराची माहिती विचारणार आहोत. मित्रांनो, बघू शकता आपण रिंग मध्ये जात आहोत. इथून रस्ता दिसत आहे. मग भाई आणला का रिंग मध्ये मोन्या?
हा, मोने आला रिंग मध्ये.
बघू शकता मित्रांनो, मोन्या रिंग मध्ये आलेला आहे. भैयाचा काल व्हिडिओ घेतलेला आहे आपण. हे किती वर्षाचा आहे? किती वर्षाचा आहे?
हे 11 महिने.
11 महिने.
हा.
आदत मध्ये लावला.
हा.
बर का, विकायसाठी आणला का फक्त दाखवायसाठी?
फक्त पशु प्रदर्शनासाठी आणि ब्रीडिंग साठी अजून चालू झालं नाही.
आता 2 वर्ष लागेल ब्रिडिंग साठी चालू व्हायला.
हा, 2 वर्षाला.
नाव काय?
लवटे, ज्ञानेश्वर लवटे, उजम.
उजळम, तालुका, जिल्हा.
हा, उजम, चाकूर, जिल्हा लातूर.
बर बर, लावणीसाठी चालू होईल 1-2 वर्षात. नंबर सांगा तुमचा.
अजून 6-8 महिने लागते चालवायला.
बर बर, नंबर सांगा तुमचा.
9284129690.
आता काही मोठा गोरा अवेलेबल आहे का आपल्याकडे लावणीसाठी?
आहे की.
बर बर, येऊ शकते. लावण 500 रुपये.
हा, येऊ शक. हा.
बर बर, कुठला हो मामा?
देवर्जन.
कुठला?
देवर्जन, उदगीर तालुका.
उदगीर तालुका. बर बर, 2 आणलो वासर आदत मध्ये, 3 आणला.
2 3.
बर बर, तुम्ही वडील आणि मुलगा आहो.
हा.
बर बर, हे ते दाखवायसाठी आणलं का विकायचं आहे बी?
दोन्ही.
दोन्ही का?
नाही, खाली प्रदर्शनासाठी आणले आपण.
प्रदर्शन करायचं, विकायचं नाही.
नाही विकायचे.
दाम लागले तरी विकायचं नाही.
नाही नाही, किती येऊ दे.
बर बर, आता लावणीला किती चालू होईल? वर्ष 1.5 वर्ष लागेल.
नाही, 2.5 वर्षाच्या पुढे.
आपल्याकडे आहे का घरी एखादा लावणीसाठी?
हाय हाय.
गाव कोणतं म्हणला?
देवर्जन.
जयवर्धन, उदगीर तालुक्यात.
हा.
मित्रांनो, उदगीर तालुक्यात ज्यांना लावणीसाठी असं चांगले वासर घ्यायचे आहेत त्यांना मामाचं जयवर्धन गाव जवळ पडतं. हा नंबर सांगा तुमचा.
नंबर.
हा,
8390352104.
नाव सांगा तुमचं.
प्रकाश नारायण खरात, राहणार देवर्जन, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर पासून किती लांब आहे आपलं गाव?
16 किलोमीटर.
आपल्यापाशी लावणीचा ओळू आहे का सध्या?
आहे, 2 दात आहे, आदात आहे, 2 वासर आहेत.
बरं, आता काय सध्या लावण काय आहे?
लावण 500 रुपये आहे.
500 रुपये. बर बर, हा, ही पण आपलाच आहे.
हा, आपलाच आहे.
ही विकायची नाही.
विकायचे नाही, ह्याला विकायचं आहे.
बर बर, ह्याला विकायचे. याची किंमत काय लावायला? ह्याची किंमत काय सांगला लाव?
त्याची किंमत 1 लाख.
हा हा, थोडं मदत आहे दोघांचं. 1 लाख रुपये सांगायला.
हा,
किती आले तर द्यायचं आहे?
फायनल त्याला 85 आलं तर द्यायचं आहे.
85 आले तर द्यायचं आहे.
हा,
बघू शकता मित्रांनो, भैयाचा नंबर दिला आहे. घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नाही तर सर नाव नोंदवत आहे, त्यासाठी आपण आता इकडचे जनावर घेऊ, म्हणजे सरला पण नाव नोंदवण्याला अडचण येणार नाही. किती महिन्याचा आहे वासरू?
4 महिने.
लय लवकर लावलं तुम्ही, थोडा ते वासरू दिसू द्या की. 4 महिन्याचा आहे. इतक्या लवकर काय गडबड केली शो मध्ये लावायची का पुढे चलून तयार करायचं आहे?
करायचं.
बर बर, विकायचं का त्याला ठेवायचं आहे? आई आली असेल याची बाहेर असेल. बर बर, कोणतं गाव आपलं?
का देशमुख.
हिप्परगा.
देशमुख, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
बर बर. आता असे किती आहेत आपल्या पशी वासर?
एकच आहे.
घरी वळू आहे का एखादा आपल्या?
नाही.
नाही, फक्त हौसेने सांभाळता आणि पहिल्यांदाच उतरला या रिंग मध्ये. बर, नाव काय आपलं?
ओमकार ज्ञानोबा सरकाळे.
काय म्हणलं?
ओमकार ज्ञानोबा सरकाळे, हिप्परगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
बर, बघू शकता मित्रांनो, हौसेने 4 महिन्याचं वासरू आणलेलं आहे, चांगला आहे, बघून घ्या. रिंग मध्ये असेल तर जळकोट मध्ये किती आता हे कोण्या गटात लावलं होतं?
एक वर्षाखाली गटात.
एक वर्षाखालील गटात 1 नंबर आलेला. काय बक्षीस राहते जळकोट मध्ये पहिल्या नंबरला?
60,000.
7,000. मित्रांनो 7,000 बक्षीस मिळवलेलं हे वासरू आहे 4 महिन्याचं, जळकोट मध्ये नंबर आलेला आहे याचा. हे आपला कुठला आहे बैल?
हिप्परग्याचा.
वासरू किती महिन्याचा आहे?
11 महिन्याचं.
11 महिन्याचं. हे हिप्परग्याचा तिकडचंच आहे, देशमुख हिप्परगा.
हा हा, हा.
बर बर. बांड्यामध्ये येते कलर, देवणी बांडा.
हा, बांड.
बर बर. ही विकायचा का फक्त दाखवायला आणला?
नाही, दाखवायचे बी आहे, विकायचे बी.
काय किंमत लावायला?
1,10,000 रुपये समजा.
1,10,000 रुपये सांगायला. किती पर्यंत? 70-75 पर्यंत.
नाही, 95ला द्यायचं.
95 ला. नंबर सांगा तुमचा.
95 29 29 64 47.
मित्रांनो बांडा गोरा जर कुणाला लावणीला घ्यायचा असेल तरी भैयानी नंबर दिलेला आहे. 95 किंमत सांगत आहेत, पण प्रत्यक्ष व्यवहाराला बसल्यास कमी होईल काहीतरी. घ्यायचं असेल तर त्यांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करावं. हिप्परगा यांचं गाव आहे, किंवा गावात जाऊन बघून खरेदी करा. आपलं नाव काय काका?
मोहन मुंजाजी इंबडे, राहणार मोहन मुंजाजी इंबडे, राहणार गुंजेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
जरा जोरात. बर बर. ही 1 वर्षाखालील गट आता आले का? आता ही 9 महिने आहे, पण आता ही गट कोणता चालू आहे?
9 महिने झाले आता. हा
2 वर्षाखालील गट चालू आहे.
हा हा.
बरोबर. ही काय आधी कुठं नेलता का?
नाही ना, कुठंच नाही.
पहिल्यांदाच लावलाय.
पहिल्यांदाच लावला.
बरं, विकायचा आहे बी का फक्त दाखवायचा आहे?
विकायचा बी.
काय किंमत?
80,000.
80,000 द्यायचा?
द्यायचा अजून तो.
55 50-55 पर्यंत.
नाही ना, अजून येऊ 70 एक पासून.
किती पर्यंत? बरं, नंबर सांगा तुमचा.
93 22 40 93 60.
लावणीला ठेवायसारखं होईल, बोंब बिंब टाकायची नाही.
हा, ते सगळं आपलं राहील.
हा हा. नाव काय दादा?
सूरज नागनाथ कासले, राहणार बेलगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
कुठलं गाव? बर बर. ही दाखवायला आणलं का विकायचा बी?
दाखवायला विकायला दोन्हीला पण.
बर, काय किंमत अपेक्षित आहे तुम्हाला?
त्याची 1.5 चांगला लाव, 1 लाखाच्या वरून द्यायचं आपल्याला.
हा, 1 लाखाच्या वरून द्यायचे.
हा हो, नंबर बांडा दोन्ही मध्ये काय पांढरा बांडा,
चांगलं होईल वासरू, 1 नंबरचं लावणीसाठी नंबर 1 वासरू. कलर बांडा म्हणायचा, पांढरा बांडा, जास्त पांढरा कलर आहे आणि जास्त काळा कलर असले काळा बांडा.
जास्त बांडा, काळा बांडा.
नंबर सांगा तुमचा दादा.
8381 069685.
पहिल्यांदाच लावलाय शो मध्ये?
नाही नाही, जळकोटला पहिला झाला.
हा हा, पहिला.
हा, आणि इथं माळेगावला आत्ताच आला.
अच्छा अच्छा. किती बक्षीस होतं जळकोट मध्ये?
गेल्या वर्षी जळकोट मध्ये पहिल्याला दिले 7,000 रुपये.
हा हा.
हा,
म्हणजे पहिल्या ह्याच्यात पहिला नंबर किती जनावराचा काढते तर?
पहिला, दुसरा, तिसरा.
एक वर्ष निकल
नाही नाही, ती नाही. एक पहिल्या नंबर मध्ये किती? 1 2 किती?
एकच एकच एक.
एक जनावर असतं. अच्छा अच्छा, ठीक आहे.
0 ते 1 मध्ये एक येणार, आदत मध्ये एक, 2 दात, 4 दात, 6 दात मध्ये एक.
हा हा. अच्छा,
त्याच्या वयोगटात त्याचा पहिला.
बर बर बर. 1 लाखापर्यंत म्हणजे 80,000 पर्यंत द्यायचा आहे. 1 लाख सांगायला का एकच्या वरून द्यायचा?
नाही नाही, एकच्या वरून द्यायचं, त्याच्यामध्ये नाही.
बर बर. अच्छा, ठीक आहे. ही कुठून आणले भैया गोर?
ही गणेशवाडी.
गणेशवाडे. नाव तुमचं?
बालाजी विठ्ठलराव आणखी.
बर बर. किती वर्षाचा आहे, किती महिन्याचा आहे? काय?
एक वर्षाचा आहे.
एक वर्षाचा आहे. पहिल्यांदाच लावला रिंग मध्ये?
हा, पहिल्याच आलं ना माझ्या.
विकायचा आहे का फक्त दाखवायचा आहे?
विकायचं बी आहे आणि दाखवायचं बी आहे.
किंमत काय?
किंमत 1,21,000.
1,21,000. द्यायचा कितीपर्यंत? 80-70 पर्यंत.
एकच्या वरून आलं द्यायचं.
एकच्या वरून येतील का?
हा, आली तर येतील, नाही तर नाही आली तर द्यायचं नाही.
येतील एकच्या वरून? नाही आले तर द्यायचा नाही.
हा,
नंबर सांगा तुम्ही.
8788857007.
बर बर. त्याला घ्या थोडे पुढे. नाव काय भाई?
व्यंकटेश बदिमडे,
कोणत्या गावचे?
गुंजेगाव.
बरोबर. ही विकायचं आहे का?
विकायचे की लाख रुपये.
बरं, काय किंमत? पहिल्यांदाच लावलाय रिंग मध्ये.
हा, पेंडला नेलं तर पेंडत पहिला आलाय.
1 लाख. मग काय विकायला चांगलं पुढे चलून ह्याचं भविष्य चांगलं आहे की नंबर काढायला म्हणजे
नंबर काढायला दुसरे का हे कोण अजून
चांगलं विकून कशाला दुसरं घ्यायचं?
बघू पुन्हा दुसरे भेटले की विकायचं, हे घ्यायचं घ्यायचं.
पैशाचं बी काम असतं ना, असं सगळं करावं लागतं.
हा
बरं बरं. ते किती? 1 लाख सांगायला, द्यायचं 80 पर्यंत.
हा हा.
नंबर सांगा तुमचा.
9579220890.
गरम दिसालय, बुजतंय का जरा?
हा, राणी सावरगाव घटांगा.
कुठला आहे? नाव तुमचं?
आत्माराम मोरे.
आत्माराम मोरे. पहिल्यांदाच लावलाय रिंग मध्ये.
हा.
बर बर. विकायचं का फक्त दाखवायचं आहे?
नाही, विकायचं.
बर, काय किंमत लावायला?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. कितीपर्यंत द्यायचं आहे?
बघू आता बसलं.
होईल काय ते कमी जास्त. एक म्हणलं तर एकला जात नाही. लई जास्त किमती सांगायला त्याला रिंग मध्ये आल्या आणि सगळेच आहे का ना? असं असतंय का नाही सगळीकडे?
नाही, आम्ही पहिली बाहेरच झालो.
हा हा.
आम्ही काय जुने नाही.
बर बर. जाईल किती? 50 पर्यंत जाईल ही विकताना.
नाही, 50ला नाही जायचं.
हा,
50 अपेक्षा आम्हाला
कितीपर्यंत जाईल? तुमची 60-65 ची अपेक्षा. हा,
कमीत कमी 80 तरी यावं.
किती? 80 येतील का?
बघू आज.
बर बर, चालते. नंबर द्या तुमचा.
9850 138883.
हा, बघू शकता मित्रांनो, 80 अपेक्षा आहे मालकाची. 1 लाख रुपये किंमत सांगत आहेत. रिंग मध्ये जनावर आल्यामुळे जरा किंमत वाढत आहे जनावरांची, डिमांड जास्त करत आहे. बाहेर गेल्यावर किंवा फोन लावून घरी गेल्यावर अगदी किंमत निम्मी होऊ शकते. ही जोड आणला का एकटा आणला?
नाही, एक
बर बर. ही विकायचं का फक्त दाखवायचं आहे?
विकायचं विकायचा 90,000.
कितीपर्यंत? 90,000. द्यायचा कितीला?
80ला.
कमी जास्त होईल काय तरी.
हा, 70 70 20 14 37 14.
नंबर सांगा तुमचा आणि गाव आणि नाव सांगा.
गाव माळसोना, तालुका जिल्हा परभणी.
2 वर्षाखालील गटात लावला काळा बांडा, पण 2 वर्षाखालचाच गट आहे ना हे?
नाही न, 10 महिन्याचा, 10 महिन्याचा. एका वर्षाखालचा.
1 वर्षाखालील गट आहे. बर, ही आपला आहे?
नाही नाही.
बर.
किंमत काय?
हे कुठला आहे? कुठला आहे भैया?
बनवास.
बनवसून आला इथं जवळच आहे वाटतं बनवस.
हा,
विकायचा का फक्त दाखवायचा आहे?
दाखवायचं त्यांना.
विकायचा नाही.
नाही.
बर बर. त्याच्या आधी लावला होता का कधी रिंग मध्ये?
हा, गेल्या वर्षी लावला होता ना.
बर बर. दात लावलाय का नाही?
नाही लावला.
बर.
बारकं होतं गेल्या वर्षी, बस बस वासरू होतं.
आता ही 2 वर्षाखालचा गट आहे का 1 वर्षाखालचा?
एक वर्षाखालचा गट आहे.
गेल्या वर्षी दाखवलं म्हणजे असं 1 वर्षाच्या पुढे गेलं नाही.
नाही, म्हणजे गेल्या वर्षी दाखल म्हणजे हे बारकं दुसरं वासरू आहे मोठं. वऱ्यामध्ये आहे मोठं.
ही लावला नाही.
हा.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही कुठले? हासेगाव. कुठे आले?
लातूर कशी औसा तालुका.
लातूर तेवढ्या लांबून आला. बर बर. ह्याला कधी आधी लावले का रिंग मध्ये?
नाही नाही, पहिली वेळेस आहे.
बर बर. सिद्धेश्वर यात्रा कधी राहते आपली?
आता सिद्धेश्वर यात्रा आज 1-1.5 महिन्यात नसते, एक 1.25 महिन्यात.
तेव्हा प्रदर्शन भरते, तिथं लावणार आहो का ह्याला?
हा, तिथे पण लावणार.
का विकायचं आहे?
नाही नाही, लावायचं विकलं तर विकायचं बी आहे, पण लावायचं.
मग काय किंमत सांगायला?
किंमत त्याची 50,000 सांगा.
पण एकदम नंबर एक किंमत सांगितला तर काही बी रिंग मध्ये आल्या काही फेकायले लोक.
बरोबर.
द्यायचा किती पर्यंत?
द्यायचं आता बघू समोर आलं गिऱ्हाईक आलं.
व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल. नंबर सांगा दादा.
8999348805.
गाव आणि नाव सांगा.
हासेगाववाडी, तालुका औसा, जिल्हा लातूर.
तुमचं नाव?
माऊली पाटील.
मित्रांनो, माऊली भाईने एक नंबर किंमत सांगितलेली आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून या वासराची खरेदी करू शकता. चांगला आहे, लावणीला ठेवण्यासारखं वासरू.
9 महिने.
गोम बिम काय मानत नाही ते रिंग मध्ये, तर पण गिऱ्हाईक बट्टा काढते पण घेत येते. किंमत कमी करायसाठी सगळ्या गोष्टी आहेत ते. दुसरं काय आणलं भाई आता? गाय बी काय आणली का?
दुसरे आहे ना सोयरे आपल्या गावातलेच आहेत, वळू आहेत.
हा, आपण काय आणलं नाही दुसरं?
आपण दुसरे नाही.
एवढा वासरू आणला, नंबर एक वासरू आहे भैया, चांगलं.